नमस्कार. व्यंकू महाराज खूपच इंदूवरती चिडलेले असतात. व्यंकू महाराज इंदूला बोलतात, तुला माझ्या गोपाळचं सुख बघवत नाही का? असं का वागतेस? का तू त्या श्रीकलाबद्दल स्वतःच्या मनात एक अडी निर्माण करून ठेवलेस? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही माझं काही ऐकूनच घेणार नाही आहात का? इंदू खूपच रडत असते, पण व्यंकू महाराजांना इंदूच्या डोळ्यातलं पाणीच दिसत नसतं. व्यंकू महाराज म्हणतात, इंदू एक शेवटचं सांगतो, यापुढे तू माझ्या गोपाळ आणि माझ्या श्रीकलापासून लांब राहायचं. मला तुझ्यामुळे त्यांच्या आयुष्यात कोणतीच लुडबुड झालेली नको आहे. हे ऐकताच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही मला हेच ओळखलत? मी एखाद्याचा आनंद हिरावून घेईन असं तुम्हाला वाटतं? तर ठीक आहे व्यंकू महाराज, मी तुमच्या श्रीकला आणि तुमच्या गोपाळपासून लांब राहीन, अजिबात त्यांच्या आयुष्यात लुडबुड करणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूकडे बघतच बसतात. तेवढ्यात गोपाळ इंदूला बोलतो, ये मग उद्याच लग्न आहे आमचं. तेव्हा लगेच इंदू बोलते, बेस्ट ऑफ लक तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी. पण एकच सांगेन व्यंकू महाराज, जाता जाता एवढं मात्र लक्षात ठेवा, तुम्ही श्रीकलाला सून म्हणून या घरात आणत असाल, पण श्रीकला एक वादळ आहे, वादळ. ते वादळ एकदा जर का घरात शिरलं ना तर दिग्रसकर घर अगदी पोखरून काढेल. पण तुम्हाला तेव्हा माझे शब्द आठवतील. तुम्ही आज मला दुखवलत व्यंकू महाराज, आणि हे मी कधीच विसरणार नाही. तुम्ही माझ्यावरती जेवढं प्रेम केलं ना, ते प्रेम जसं मी विसरू शकले नाही, तसेच तुमचे आजचे हे शब्दसुद्धा माझ्या मनात तसेच कायम राहतील. आणि इंदू रडत रडत तिथून जाते. त्यावेळेला व्यंकू महाराजांना खूपच वाईट वाटतं. इकडे श्रीकला तिच्या वडिलांना म्हणजेच पोपटरावांना भेटायला आलेली असते. तेव्हा लगेच पोपटराव श्रीकलाला बोलतात, श्रीकला तो दिग्रजकर वाडा अगदी पोखरून पोखरून काढ, अगदी त्या माणसांना अशी काही शिक्षा दे ना की बस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना, मी सगळं काही व्यवस्थित करेन. बाबा तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आहे. बाबा एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा नाही ना त्या दिग्रजकर कुटुंबाला तुमच्या पायाशी आणलं तर नावाची श्रीकला नाही मी. बाबा मी काहीच विसरलेले नाही. तुमची अवस्था जी केले ना त्या दिग्रजकर कुटुंबानी, त्यांना सुद्धा तसंच रडवणार. तेव्हा मात्र पोपटराव श्रीकलाला बोलतात, श्रीकला तू काही केलंस तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, ते दिग्रजकर कधीच हरण्यातले नाही आहेत.
अगं ती इंदू आहे ना, खूपच हुशार आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, इंदू कितीही हुशार असली तरीसुद्धा माझ्याशी पंगा नाही घेऊ शकत ती. तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी तिची चांगलीच वाट लावेन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, काळजी करायची गरज नाही, जोपर्यंत तू त्या दिग्रजकरांना उद्ध्वस्त करत नाहीस तोपर्यंत मी शांत बसणार नाही. ते दिग्रजकर उद्ध्वस्त झालेच पाहिजे श्रीकला, नाहीतर नाहीतर मी तुला सोडणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बाबा तुम्ही नका काळजी करू, लहानपणापासून माझ्या मनात तो राग खतखतत होता आणि तो राग मी आता सहजासहजी विसरणार नाही. त्या सगळ्यांना मी तुमच्या पायाशी आणणार. तर इकडे व्यंकू महाराज खूपच अस्वस्थ असतात. त्यावेळेला शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, अहो काय झालं, अस्वस्थ का आहात तुम्ही? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, जिच्यावरती लहानपणापासून विश्वास ठेवला, जिच्यावरती लहानपणापासून प्रत्येक वेळेला प्रेम केलं, तिची बाजू घेतली, पण आज मात्र तिच्याशी बोलताना माझी मर्यादा सुटली आणि मी हवं तसं तिला बडबडलो. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, इंदूला? अहो मग कशाला एवढा विचार करताय, इंदू तर आपलीच आहे ना, ती तुम्हाला समजून घेणारच. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, नाही, कारण या वेळेला इंदूने सुद्धा मला तशाच भाषेत उत्तर दिलं. पोरीच्या मनाला नक्कीच लागलंय, तिला जाणवलंय की श्रीकला आपल्या आयुष्यात आल्यामुळे तिची जागा आपल्या आयुष्यातून कायमची कमी झाली आहे. हे ऐकताच शकुंतलाबाई म्हणतात, काय इंदूने सुद्धा तुम्हाला आज उत्तर दिलं? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, देणारच ना, कारण मी आपला गोपाळ, आपली श्रीकला असं बोललो. खरं सांगायचं तर मी असं बोललो असतो तर कदाचित तिला वाईट वाटलं सुद्धा नसतं, पण मी मात्र बोलताना चुकलोच. माझ्या गोपाळच्या आणि श्रीकलाच्या आयुष्यात लुडबुड करायची नाही असं तिला ठणकावून सांगितलं. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, काय तुम्ही असं बोललात? तुमच्या तोंडातून असे शब्द निघाले तरी कसे? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, ते सोड ना, आता काय करू मी, मलाच कळत नाही आहे, मला समजतच नाही, प्लीज सांग ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, पुरे, आता विषयच समाप्त, आता काय करावं तेच कळत नाही, पण एकच गोष्ट सांगेन, इंदूला खूपच वाईट वाटलंय. तेव्हा तेवढ्यात लगेच शकुंतलाबाई इंदूला हाक मारतात. त्यावेळेला इंदू शकुंतलाबाईंच्या हाकेला ओ देते.
त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणतात, इंदू आत ये ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, काकी प्लीज तुम्ही जर का बाहेर आलात आणि तुमचं काय काम आहे ते सांगितलं तर बरं होईल, कारण उगाचच तुमच्या आयुष्यात लुडबुड न केलेलीच बरी. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू इंदू माझा तसा उद्देश नव्हता. तेव्हा इंदू बोलते, काकी तुम्ही मला कशाला बोलवलं? इंदू व्यंकू महाराजांकडे दुर्लक्ष करते. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू तू तुझ्या व्यंकू महाराजांवरती रागवलीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्ही हे विचारायला बोलवलं असेल तर प्लीज मला या विषयावर नाही बोलायचं, कारण ज्या माणसांना मी आपलं मानते तर त्या माणसांनी सुद्धा आपल्याला आपलं मानलंच पाहिजे ना. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, तू काय बोलतेस मला खरंच समजत नाही. तेव्हा इंदू बोलते, खरं सांगू का, मी काय बोलते ते तुम्हाला समजत नाही की समजून घ्यायचं नाही, तरीसुद्धा सांगते, आज मी पूर्णपणे एकटी पडले. शेवटी दाखवूनच दिलं की मी या घरातली मोठ्या बाईंची सून आहे, बाकी काही नाही. आणि खरं सांगू का व्यंकू महाराज, आज तुम्हाला शेवटचं सांगते मी, तुम्ही आज जर का माझ्यावरती विश्वास ठेवला असतात तर बरं झालं असतं, येणारी संकटं आपण दरवाजाच्या बाहेरच रोखली असती. पण आता मात्र तुम्ही संकटाला आतमध्ये आणायचंच ठरवलं आहे, तर संकटाशी सामना करण्याची सुद्धा तयारी ठेवा. ही इंदू तिच्या प्रय परीने प्रयत्न करेन, पण समजा जमलेच नाही तर तुम्हालाच काय ते करावं लागेल, कारण संकट खूप मोठं आहे, तुम्हाला त्याची जाणीव नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू काय बोलतेस खरंच मला समजत नाहीये, इंदू प्लीज असं नको ना बोलूस. तेव्हा इंदू बोलते, प्लीज व्यंकू महाराज हे इथल्या इथे थांबवा, कारण मला खूपच त्रास व्हायला लागलाय आणि मला या विषयावरती कोणताही वाद घालायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने व्यंकू महाराजांना चोख उत्तर दिलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.